सावंतवाडी येथील सालईवाडा येथे राहणाऱ्या प्रसाद पडते यांनी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी उघडकीस आली. दोन ते तीन दिवसापूर्वी त्यांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. गेले काही दिवस प्रसाद पडते यांचे घर बंद होते. आज दुपारी त्यांच्या घराच्या दरवाजाखालून मोठ्या प्रमाणात रक्त येत असल्याचे शेजाऱ्यांच्या निदर्शनास आले. यामुळे संशय बळावल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांच्या उपस्थितीत स्थानिक रहिवासी राजू भाट आणि आबा पडते यांनी घराचा दरवाजा तोडला असता आतमध्ये प्रसाद पडते यांनी गळफास घेतल्याचे दिसून आले. नागरिकांच्या मदतीने त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. सावंतवाडी बाजारपेठेत प्रसाद कोल्ड्रिंकचे नावाने दुकान असलेले प्रसाद पडते अनेक वर्षापासून हा व्यवसाय करत होते. ते या घरात एकटेच राहत होते. काही वर्षापूर्वी त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक संजय कातिवले, हवालदार महेश जाधव, अनिल धुरी, निलेश नाईक आणि सचिन चव्हाण यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.